पावसाळ्यात किंवा थंडीच्या दिवसांमध्ये आपण इडलीसाठी पीठ भिजत घालतो, पण ते पाहिजे तसं फर्मेंट होत नाही आणि आपली इडली मऊ लुसलुशीत होण्याऐवजी ती एकदम गच्च होते किंवा मग आपल्याला यामध्ये इनोचा किंवा खाण्याच्या सोड्याचा वापर करावा लागतो. तर याच सगळ्या प्रश्नांचं उत्तर मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे आणि मी ज्या स्टेप तुम्हाला सांगणार आहे त्या जर तुम्ही अचूक फॉलो केल्या तर मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते की थंडीच्या सीझनमध्ये सुद्धा तुमचं इडलीचं पीठ अगदी छान असं फर्मेंट होईल आणि तुमची इडली मऊ लुसलुशीत नक्कीच होईल. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ थोडाही स्किप न करता पूर्ण पाहावा लागेल. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इडलीचं साहित्य पाहूया. इथे मी तीन वाट्या उकडीचे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही राशनच्या तांदळाचा सुद्धा वापर करू शकता. तर एकाच वाटीने मी सगळं प्रमाण घेतलेलं आहे. तीन वाट्या तांदूळ तर एक वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे, एक वाटी मी पोहे घेतलेले आहेत आणि एक चमचा मी इथे मेथीदाणे घेतलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला एकत्र करून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी हे सगळं एकत्रच भिजत घालते. तुम्हाला हवं असेल तर डाळ तुम्ही वेगळी भिजत घाला आणि पोहे आपल्याला लगेच भिजत घालायचे नाहीत. ज्यावेळेस आपण डाळ आणि तांदूळ भिजतील, रात्री जेव्हा आपण वाटायला घेऊ त्याच्या एक दहा मिनिट अगोदर पोहे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. तर आता मी तांदूळ, डाळ आणि मेथीदाणे एकत्र करून स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घालून भिजत ठेवणार आहे. तर हे सगळं आपल्याला आठ तासापर्यंत भिजवून घ्यायचं आहे. उकडीचे तांदूळ भिजायला थोडा जास्त वेळ लागतो. तुम्ही जर राशनचे तांदूळ वापरत असाल तर त्याला थोडा कमी वेळ लागतो. आता मी दोन तीन वेळा अगोदर धुवून घेतली आणि त्यानंतर यामध्ये स्वच्छ पाणी घालून घेतलेलं आहे. आता पहिली स्टेप म्हणजे आपल्याला यामधलं पाणी ज्यावेळेस वाटू त्यावेळेस काढून टाकायचं नाही. ते कशासाठी ते आपण पुढे पाहूया. तर इथे मी सकाळी भिजत घातले होते, रात्री हे मी वाटण्यासाठी घेत आहे आणि जे वरचं पाणी होतं तेच पाणी घालून आपल्याला हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे, कारण हे पाणी सुद्धा फर्मेंट झालेलं असतं. मिश्रण वाटायच्या आधी दहा मिनिट मी पोहे पण भिजत घातले आणि सगळं एकत्र करून मी वाटून घेतलेलं आहे. तर दुसरी टीप इथे महत्त्वाची अशी आहे की ज्या वेळेस तुम्ही इडलीसाठी किंवा डोस्यासाठी पीठ हे तुम्ही दळून घ्याल त्यावेळेस एकदम बारीक असं दळून घ्यायचं आहे. आणि तिसरी स्टेप म्हणजे आपल्याला हे पीठ दळून झाल्यानंतर हाताने हे पाच मिनिट सलग असं फेटून घ्यायचं आहे किंवा एखाद्या विस्करचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. कंटिन्यू आपल्याला हे फेटत राहायचं आहे, त्यामध्ये ते बबल्स बनतात.
हे पीठ यामुळे एअर पकडतं आणि फर्मेंट होण्यात याची मदत होते. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे सगळं पीठ फेटून घ्यायचं आहे. आता हे पीठ रेडी आहे. आता काय करायचंय आपल्याला स्टेप नंबर थ्री, तर खालती मी एक कपडा टाकलाय, त्यावरती एक बेडशीट घेतलंय. तुम्ही एखादा छोट्याशा चादरचा सुद्धा वापर करू शकता. तर तुम्ही म्हणाल की हे चादर भरेल, तर त्यासाठी तुम्ही जो पीठ भिजवत आहे ते भांडं थोडंसं मोठं वापरा, कारण ते पीठ बाहेर येणार नाही. आता मी त्या पातेल्यावरती ताट ठेवलंय आणि चौकडून हे जे बेडशीट घेतलंय मी छान असं गुंडाळून घेते. तुम्हाला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणेच अशीच कृती करायची आहे. चौकडून तो कपडा छान असा आपल्या पातेल्याला किंवा ज्यामध्ये पीठ तुम्ही ठेवताय त्याला गुंडाळून घ्यायचा आहे आणि वरती एखादं जाड असं काहीतरी ठेवायचं आहे. इथे मी खलबत्त्याचा वापर केलेला आहे, तुम्ही एखादा पाटा सुद्धा यावरती ठेवू शकता. तर याला आपल्याला रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. एखाद्या गरम ठिकाणी ठेवा किंवा तुम्ही किचनच्या पूर्ण खिडक्या वगैरे त्या दिवशी बंद करून ठेवा, त्यामुळे पिठाला छान अशी ऊब मिळेल. तर सकाळी हे पीठ मी खोलून घेते. तर तुम्हाला इथे मी रिझल्ट दाखवते. तुम्ही पाहिलंच होतं की आपण पीठ ठेवताना किती खाली होतं ते आणि सकाळी पीठ फर्मेंट झाल्यानंतर किती वरती आलेलं आहे ते, तर तुम्ही इथे पाहू शकता. मस्त असं पीठ वरती आलेलं आहे, म्हणजे छान असं फर्मेंट झालेलं आहे. तर तुम्हाला इथे मी काढून पण दाखवते, तुम्ही इथे जवळून पाहू शकता. जेवढी जास्त तुम्ही थंडीच्या दिवसांमध्ये या पिठाला ऊब द्याल तेवढं छान असं फर्मेंट होतं. आता यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, तुम्ही नंतर घातलं तरी सुद्धा चालेल. आणि तुम्हाला इथे मी काढून दाखवते कसं मस्त असं छान फर्मेंट झालेलं आहे. तर मी नेहमी इडली करत असताना कोणत्याही सोड्याचा किंवा इनोचा अजिबातही वापर करत नाही. ज्यावेळेस आपण फर्मेंट केलेल्या पदार्थ ज्यावेळेस खातो तर ते पूर्णपणे फर्मेंट असले पाहिजे. त्यामध्ये आपण सोडा किंवा इनो घालून त्याची रिॲक्शन केलेले पदार्थ खाण्यामध्ये तेवढी टेस्ट नसते. तुम्ही अशी ओरिजिनल एकदम इडली पारंपरिक पद्धतीने जी बनवतात ना त्याच पद्धतीने मी इथे तुम्हाला दाखवलेली आहे. तर सकाळी सुद्धा इडली बनवायच्या अगोदर हे पीठ छान असतं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपले इडली बनवण्यासाठी तयार आहे. तर इडली पात्राला तेल लावून घ्या आणि त्यामध्ये हे पीठ घालून घ्या. तर तुम्ही याच पिठाचा डोसा सुद्धा बनवू शकता. तर पिठाची कन्सिस्टन्सी अजून जास्त पातळ करावी लागेल. त्यानंतर डोसा सुद्धा या पिठाचा खूप छान होतो. dosa, uttapa असे वेगवेगळे पदार्थ तुम्ही यापासून बनवू शकता. तर मी हे इडली पात्रामध्ये ठेवलं आहे आणि आपल्याला दहा मिनिट इडली आपली स्टीम करून घ्यायची आहे. यामध्ये सुद्धा मी तुम्हाला टीप सांगणार आहे. ज्यावेळेस आपण इडली पात्रामध्ये हे idali लावतो त्यावेळेस आपण वरतून झाकण ठेवतो, त्यावेळेस आपल्याला त्या झाकणावरती एखादी जड वस्तू ठेवायची आहे. त्यामुळे जी स्टीम निघणार आहे त्याचं प्रेशर तयार होतं आणि आपली idali छान अशी फुलते. तर इथे मी खलबत्त्याचा वापर केलेला आहे. तर दहा मिनिटानंतर झाकण काढून घेऊया. तर मस्त अशी idali फुगलेली आहे. idali तर फुगलेली आहेच, त्यासोबत idali आपली खूप मऊ लुसलुशीत झालेली आहे. चवीला सुद्धा खूप अप्रतिम लागते. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवा, तुमची idali अजिबातही चुकणार नाही. तर इथे कोणत्याही सोड्याचा, इनोचा वापर न करता तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी जाळीदार idali बनवून तयार आहे. प्रत्येक स्टेप जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केली तर तुमची सुद्धा idali अशाच पद्धतीने बनवून तयार होईल. तर इडलीसोबत लागणारी sambar आणि नारळाच्या चटणीची रेसिपी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर अशाच पद्धतीने idali बनवा आणि कशी झाली होती ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशा छान छान नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Good Life with Seema या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग नवीन व्हिडिओत नवीन एका अशाच रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.